नमस्कार, काय सांगता न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापासून करमाळा तालुक्यातील गोविंद पर्व या कारखान्याची माहिती आम्ही पोलखोलच्या माध्यमातून देत आहोत. ही जी आम्ही वृत्तमालिका सुरू केली याबाबत अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. काय सांगताच्या माध्यमातून नेहमीच विश्वासार्ह माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो. ही माहिती देण्यामागचा उद्देश एकच होता, प्राध्यापक Ramdas Zol यांनी आदिनाथ असेल, मकाई असेल, करमाळा तालुक्यातील विहाळ असेल, कमलाई या सर्व साखर कारखान्यांच्या ऊस बिलासाठी आंदोलन केलं होतं. मखाईमधील ऊस बिल देखील त्यांच्यामुळं मिळालं अशी एक भावना तालुक्यात निर्माण झाली. हे खूप कौतुकाची बाब आहे. एक आंदोलन उभं राहतं आणि शेतकऱ्यांना पैसे दिले जातात, ही खूप चांगली गोष्ट आहे. मात्र हे आंदोलन ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस करमाळा तालुक्यातच ते स्वतः संचालक असलेला कारखाना, मी खूप जबाबदारीने हे सांगतोय, गोविंद पर्व या कारखान्याचे प्राध्यापक Ramdas Zol sir हे संचालक आहेत. त्याची कागदपत्रे काय सांगताकडे आहेत. त्यांनी संचालक नसल्याचा काही ठिकाणी सांगितलं आहे. मात्र याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ज्यावेळेस आम्हाला असं सांगितलं की प्राध्यापक झोळ सर हे गोविंद पर्व या कारखान्याचे संचालक नाहीत, आम्ही त्यांना विनंती अशी केलेली आहे की ते संचालक नाहीत याचा जर काय पुरावा असेल तर तो आमच्याकडं द्यावा, आम्ही तो देखील त्यांचा प्रसिद्ध करणार आहोत. प्राध्यापक Ramdas Zol sir हे पहिल्या दिवसापासून त्यांची भूमिका मांडतील अशी अपेक्षा होती, मात्र अजूनही त्यांनी गोविंद पर्वबाबत भूमिका मांडलेली नाही. ते का भूमिका मांडत नाहीत? जे काय वास्तव आहे ते शेतकऱ्यांना, नागरिकांना का सांगत नाहीत, हा खरा प्रश्न आहे. आम्ही अजूनही त्यांच्या भूमिकेकडे लक्ष देत आहोत. ते कधी भूमिका मांडतील, त्यांनी याबाबत काय जे काय असेल त्यांचा खुलासा करावा. ज्यावेळेस त्यांची भूमिका मांडतील त्यावेळेस आम्ही त्यांचं सर्व सविस्तर म्हणणं देणार आहोत. मात्र अजूनही त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही. काय सांगताच्या हाती लागलेल्या काही कागदपत्रांनुसार, म्हणजे ज्यावेळेस कारखाना सुरू झाला त्यावेळेस प्राध्यापक Ramdas Zol sir हे कारखान्याचे संचालक आहेत.
त्यानंतर हा कारखाना अडचणीत आला. 2014मध्ये या कारखान्यातील चेक बाउन्स प्रकरणात बँकेने एक करमाळा न्यायालयात फिर्याद दिली, त्यामध्ये संचालक म्हणून त्यांचा उल्लेख आहे. हे सर्व असताना झोळ सर अजूनही का खुलासा करत नाहीत? जर गेल्या काही दिवसापासून असंही म्हटलं जातं की काय सांगताना हे मुद्दामून राजकीय दोषातून आमचे बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. ठीक आहे, तुम्ही तसं म्हणत आहात, पण आम्ही तुमचे अजून एकदाही असं म्हटलं नाही की आम्ही झोळ सरांचं म्हणणं देणार नाही. तुम्ही अजून म्हणणं दिलेलं नाही. तुम्ही ज्यावेळेस म्हणणं द्याल त्यावेळेस आम्ही तुमचं सविस्तर म्हणणं मांडणार आहोत. ही गोष्ट क्लिअर का करतोय, तर मागे जे काय म्हटलं जातं आहे त्याच्या संदर्भात हे सांगतोय मी. झोळ सर हे कायदेशीरदृष्ट्या बोलणारे आहेत असं त्यांनी पाठीमागं अनेकदा सांगितलं होतं. म्हणजे ज्यावेळेस ते मकाईचं आंदोलन करत होते त्यावेळेस सांगत होते मी पुराव्यानिशी बोलत नाही. आम्ही आज पुरावे देतोय. प्राध्यापक Ramdas Zol sir हे गोविंदपर्व या कारखान्याचे संचालक आहेत. आम्ही ह्या गोष्टीवरती ठाम आहोत. तुम्ही संचालक नाहीत तर तुम्ही पुरावा का देत नाहीत, जाहीर का करत नाहीत, हा एक विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, हा झाला संचालक पदाचा वाद. दुसरी गोष्ट अशी आहे, गेल्या 2-4 दिवसापूर्वी आपल्या थकीत ऊस बिलासाठी शेतकऱ्यांनी निवेदन दिले आहे. या निवेदनात प्राध्यापक Ramdas Zol यांच्या सांगण्यावरून आम्ही गोविंदपर्व या कारखान्याला ऊस दिला, त्यांनी विनंती केली तेव्हा आम्ही हा ऊस दिला असं म्हटलंय. याबाबत तुम्ही का बोलत नाहीत? याचीही उत्तर तुम्ही देणं अपेक्षित आहे. कायदेशीरदृष्ट्या तुम्ही या कारखान्याचे संचालक नसाल, कदाचित तुमच्याकडं काय पुरावे असतील, तुम्ही काय त्याच्यातून पळवाट शोधली असेल, त्या आधारे तुम्ही संचालक नाहीत असं आपण गृहीत धरूयात. पण या तालुक्याचं नेतृत्व तुम्हाला करायचं आहे. तुम्ही विधानसभेचे उमेदवार म्हणून गावागावात फिरत आहात. मग एका कारखान्याचे जर तुमच्याकडे देणी असतील, शेतकरी तुम्हाला त्याबाबत जाब विचारत असतील, तर तुमची नैतिक जबाबदारी नाही का की आपण त्या शेतकऱ्यांचे पैसे दिले पाहिजेत? हा कारखाना तुमच्या संपूर्ण कुटुंबाशी संबंधित आहे. तुमचे सासरे लालासाहेब जगताप यांचा तो कारखाना आहे. तुम्ही त्यामध्ये संचालक असल्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. तरीही जर असं सांगितलं जात असेल की आमचा आणि त्या कारखान्याचा काही संबंध नाही, तर यातून काय नेमका अर्थ काय घ्यायचा? आणि दुसरी गोष्ट, हा कारखाना बंद पडला, त्याची नामुष्की तुम्ही कधी स्वीकारणार आहात की नाही?
एखादा कारखाना जर बंद पडत असेल, त्या कारखान्याचे संस्थापक संचालक मंडळ जे आहे त्यामध्ये जर तुमचं नाव असेल आणि तो कारखाना कालांतराने बंद पडतो, हा कारखाना बंद का पडला? ती तुमचा प्रायव्हेट लिमिटेड कारखाना आहे, त्याबाबत आम्हाला काहीही बोलायचं नाही. तो कारखाना का अडचणीत आला काय आम्हाला त्याबद्दल काही नाही. पण ज्या शेतकऱ्यांचे पैसे राहिलेत ते पैसे जर तुम्हाला शेतकरी मागत असतील तर तुम्ही अशी जबाबदारी झटकणं कितपत योग्य आहे, हा खरा प्रश्न आहे. काय सांगताच्या माध्यमातून याबाबत वेळोवेळी आवाज उठवला गेलेला आहे. आणि यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की जी बँकेने खाजगी फिर्याद दाखल केलेली आहे त्याची सुनावणी 26 व 27 सप्टेंबरला करमाळा न्यायालयात होणार आहे. ही एक महत्त्वाची बाजू आहे. आणि काय सांगताना जे हे पोलखोलच्या माध्यमातून वृत्त द्यायला सुरू केलं त्याचे फायदा काय झाला आहे, लोकांनी पुढे यायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी या कारखान्याच्या पोलखोलबाबत काय सांगताना कधीही कोणत्याही शेतकऱ्याला संपर्क साधलेला नव्हता. हे खूप जबाबदारीने मी सांगतोय, कोणत्याही शेतकऱ्याला संपर्क केलेला नव्हता. मात्र गेल्या काही दिवसापासून एक धुसफूस होती, गोविंदपर्व कारखान्याचं काय झालं. या कारखान्यासाठी आम्ही काही ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, मात्र माहिती उघडपणे दिलेली नव्हती. मात्र त्यानंतर काय सांगताना स्वतः यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्याचं हित पाहून आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर एक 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 करत असे शेतकरी एकत्र आले. ह्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आम्ही काय सांगता या यूट्यूब चॅनलवरती प्रसिद्ध केलेलं आहे. त्यानंतर कारखान्याचे संस्थापक लालासाहेब जगताप यांनी खुलासा केला की प्राध्यापक झोळ सर आणि कारखान्याचा थकीत ऊस बिलाशी काही संबंध नाही. त्यांनी एका मुलाखतीत त्यांनी असंही म्हटलंय की प्राध्यापक झोळ यांचा आणि या कारखान्याचा याआधीही कधीही संबंध नव्हता, नाही. थकीत ऊस बिलाबाबत आम्ही पैसे देणार आहोत, हे काय सांगताचं यश होतं. तुम्ही जरी आज जबाबदारी झटकत असाल तरीसुद्धा तुम्हाला खुलासा करावा लागला काय सांगताच्या या पोलखोलमुळे. तुम्ही खुलासा केला, त्यानंतर शेतकऱ्यांनीही निवेदन दिलेलं आहे करमाळा तहसील कार्यालयात.
नक्कीच शेतकऱ्यांना जोपर्यंत पैसे मिळत नाहीत तोपर्यंत काय सांगता शेतकऱ्यांबरोबर आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमची भूमिका मांडाल, प्राध्यापक झोळ सर यांनी त्यांची ही भूमिका आम्ही स्पष्टपणे काय सांगताच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना, नागरिकांना दाखवणार आहोत. आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्हाला झोळ सरांची मुलाखत दाखवायची नाही, आम्ही त्यांची मुलाखत दाखवणार नाही, असं कधीही म्हटलेलं नाही. आमच्याकडे जे पुरावे आहेत ते पुरावे आम्ही नक्कीच मांडणारच आहोत, यापूर्वी देखील मांडलेले आहेत. पण त्याच्यातलं जर काय खोटं असेल किंवा तुमची बाजू असेल तर ती बाजूसुद्धा आम्ही मांडणार आहे. का तर कोणतीही एक बाजू नागरिकांपुढं जाणं हे सुद्धा बरोबर नाही. आम्हाला तुमची कधीही बदनामी करायची नाही सर, करणार नाहीत. पण तुम्ही पुढे काय येत नाहीत हा प्रश्न आहे. तुम्ही पुढे येऊन याबाबत खुलासे केले पाहिजेत. तुम्ही उद्या विधानसभेला उभे राहणार आहात, त्यासाठी तुम्ही याबाबत सर्व खुलासे करणे आवश्यक आहे. तुम्ही स्वतः याबाबत पुढं येऊन बोललं पाहिजे. कोणत्या तरी संघटनेला पुढं करणं किंवा कुणाला तरी पुढं लावून याचा माझ्याशी काही संबंध नाही असं सांगून तुम्ही निवडणूक जिंकू शकत नाहीत. तुम्हाला वास्तव काय आहे ते मांडावे लागेल. आज लोकांना पैसे मिळणे हे आवश्यक आहे. जर पैसे देण्याची तुम्ही जर भूमिका घेतलेली असेल तर त्याचं स्वागतच आहे. पण राहतो प्रश्न, तुम्ही संचालक आहात की नाही हे तुम्ही कधी जाहीर करणार आहात? ही न्यायालयीन प्रक्रिया, न्यायालयीन बाब आहे हे देखील आम्हाला माहिती आहे. या कारखान्याबाबत सध्या कोणत्या कोणत्या कोर्टात केस सुरू आहेत याची देखील काय सांगताना माहिती घेतलेली आहे. याबाबत योग्य वेळ आल्यानंतर काय सांगता हे सर्व वास्तव समोर आणणार आहे. यातून एक प्रश्न तयार होतो तो म्हणजे या गोविंद पर्वचे संस्थापक संचालक मंडळ ज्यावेळेस होतं, कारण कर्ज प्रकरणामध्ये तुमचं नाव आहे, याबाबतचे वृत्त काय सांगताना एका पोलखोलमध्ये दिलेलं होतं. मात्र त्यानंतर तुम्ही या संचालक मंडळातून बाहेर का पडलात याचं सुद्धा उत्तर सर तुम्हाला एक द्यावं लागणार आहे. तुम्ही शैक्षणिक संस्थात खूप मोठं काम आहे, तुमच्या कामाबद्दल शंका नाही, पण हा गोविंद पर्व हा कारखाना देखील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. शेतकऱ्यांनी खूप मोठ्या अपेक्षा ठेवल्या होत्या. ज्यावेळेस हा कारखाना सुरू झाला त्यावेळेस एका कंपनीकडून गुळासाठी खूप चांगली मागणी होती, मात्र तो कारखाना बंद पडला. एक संस्था बंद पडणं हे देखील तुमची नामुष्की आहे. ते नामुष्की तुम्ही कधी स्वीकारणार आहात का?
हा प्रश्न फक्त झोळ सरांच्या बाबतीत नाही, संस्था कोणतीही असो, निवडणूक आली की शेतकऱ्यांना आश्वासनं दिली जातात, त्यांच्या भावनेशी खेळ खेळला जातो आणि निवडणूक झाली की पुन्हा त्यांच्या स्वार्थासाठी राजकारणाचे मुद्दे करून शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यात सर तुम्ही देखील आहात का, असा प्रश्न या निमित्ताने केला जाऊ लागलेला आहे. याबाबत वास्तव काय आहे, याबाबत तुमची भूमिका काय आहे, याकडे सर्वांचं लक्ष आहे. काय सांगताना सुरू केलेल्या या मालिकेबाबत अनेकांचे आम्हाला फोन आले. खूप अतिशय चांगला विषय तुम्ही मांडला असं देखील अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं. हा भाग करण्याआधीच जवळजवळ 15 ते 20 मिनिट मी एका शेतकऱ्याशी बोलत होतो. त्या शेतकऱ्याची जी व्यथा मांडली ती व्यथा भयान होती. हे पैसे आम्हाला मिळणार नाहीत, आम्ही हे विसरून गेलो होतो असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र तुम्ही जी मालिका सुरू केली त्यामुळं आम्हाला पैसे मिळतील अशी भावना तयार झालेली आहे असं त्यांचं मत आहे. शेतकरी एकवटायला लागलेले आहेत. शेतकऱ्यांनी आता आंदोलनाचा देखील इशारा दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं पैसे मिळणं हे खूप महत्त्वाची बाब आहे आणि त्याला काय सांगता हे एक दुवा ठरलेला आहे. काय सांगताचं हे यश आहे. याबाबत कारखान्याच्या प्रमुखांना भूमिका मांडावी लागली. त्यानंतर पैसे देण्याबाबत शेतकरी पुढे येऊ लागले, कामगार पुढे येऊ लागले आणि ते एकवटून आवाज उठवणार आहेत. त्यामुळे वेळीच सरांनी याकडं खूप गांभीर्याने पाहावं आणि त्यांचे पैसे कसे दिले वेळेत लवकरात लवकर मिळतील याकडं लक्ष द्यावं, हा देखील महत्त्वाचा विषय आहे. यापुढे देखील जोपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. त्यानंतर यामधील खरं वास्तव काय आहे ते देखील आम्ही मांडणार आहोत. धन्यवाद.